पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे प्रथम भाषा मराठी. शब्दांच्या जाती यातील दुसरा घटक आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे वाक्यातील नामाचा वारंवार होणारा उच्चार टाळावा म्हणून नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण पहा, अक्षय शाळेत जातो, अक्षय पुस्तक वाचतो, अक्षयला गोष्टी आवडतात, अक्षयकडे सायकल आहे. या चारही वाक्यांमध्ये अक्षय, अक्षय, अक्षय ही हे नाम जे आहे हे वारंवार आलेले आहे. त्याऐवजी आपण वाक्य अशी वाचली तर पहा, अक्षय शाळेत जातो, तो पुस्तक वाचतो. आता तो म्हणजे कोण? अक्षयच. तर अक्षयऐवजी कुठलं नाम सर्वनाम आलं इकडे? तो. तो पुस्तक वाचतो, त्याला गोष्टी आवडतात आणि त्याच्याकडे सायकल आहे. आता किती छान वाटतं वाचायला, हो की नाही? मग इथे नामाऐवजी आपण कशाचा उल्लेख केलेला आहे तर सर्वनामाचा. पहा, अक्षयऐवजी काय आलंय? तो, त्याला आणि त्याच्याकडे हे सर्वनाम आहे. आता आपण सर्वनामाचे प्रकार अभ्यासूया. सर्वनामाचे सहा प्रकार आहेत. कोणकोणते सहा प्रकार आहेत ते चला आपण पाहूयात. एक, पुरुषवाचक सर्वनाम. दोन, दर्शकवाचक सर्वनाम. तीन, संबंधीवाचक सर्वनाम. चार, प्रश्नार्थक सर्वनाम. पाच, अनिश्चित सर्वनाम आणि सहा, आत्मवाचक सर्वनाम. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या सहाही प्रकारांचा विस्ताराने अभ्यास करूया. पुरुषवाचक सर्वनामाचे पुन्हा तीन प्रकार येतात. त्यात एक, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बोलणारा स्वतःविषयी बोलताना किंवा लिहिताना वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्यास प्रथम पुरुषी सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, स्वतः इत्यादी. आपण वाक्य वाचूया. मी गावाला जाणार. या वाक्यात मी म्हणजे कोण आहे? स्वतःविषयी बोललं जाते, त्यावेळेला तो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम मी.
आपण खेळायला जाऊ, यामध्ये आपण हे काय आहे? स्वतःविषयी बोललं जाते, म्हणून त्याला काय म्हटले जाते? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. पुढचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनामाचा द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. जेव्हा बोलणारा ज्यांच्याशी बोलावयाचे आहे त्याचा उल्लेख करताना वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्या सर्वनामास द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण, तो, तुम्ही किंवा आपण, आदरार्थी समोरच्याला आपण असं संबोधून म्हटलं जातं, त्यावेळेला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असते. उदाहरण पहा, आपण कोठून आला आहात, है ना, त्यावेळेला समोरच्याला आपण म्हणून विचारलं आहे, आपण कोठून आला आहात, हे आपण द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तुम्ही घरी कधी येणार, दुसऱ्याला विचारलं जाते, तुम्ही घरी कधी येणार, मग तुम्ही द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम होय. पुरुषवाचक सर्वनामाचा तिसरा प्रकार तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. जेव्हा बोलणारा दुसऱ्या व्यक्तीशी बोलताना व तिसऱ्या व्यक्तींचा उल्लेख करताना ज्या सर्वनामाचा वाक्यात उपयोग करतो त्या सर्वनामास तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, त्या, त्याने, त्यांनी इत्यादी. वाक्य पहा, त्याने मला बोलावले. या वाक्यात त्याने हे काय आहे? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. त्या सर्वजणी इथेच येत होत्या. त्या त्या काय आहे? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. सर्वनामाचा पुढील प्रकार आहे दर्शक सर्वनाम. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्याकरता जे सर्वनाम वापरले जाते त्यास दर्शक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ हा, ही, हे, तो, ती, ते असं जेव्हा आपण सर्वनाम वापरतो तेव्हा ते दर्शक सर्वनाम होय. उदाहरणार्थ आपण एखाद्याकडे बोट करून म्हणत असतो की ही माझी वही आहे. ही ही म्हणतो तेव्हा आपण तिथे बोट दाखवतो, त्याला दर्शक म्हणतात. हा माझा भाऊ आहे, ते माझे घर आहे. बघा, ते घर माझे आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तिथे बोट दाखवत असतो, तिकडे आपण दर्शक वापरत असतो, म्हणजे ती वस्तू दूरची दाखवण्याकरता आपण सर्वनामाचा वापर करतो की ते घर माझे आहे. तो आमचा बंगला आहे. तो या ठिकाणी ही, हा, ते, तो हे दर्शक सर्वनामे होत. सर्वनामाचा पुढचा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामांशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ जो, जी, जे, ज्या इत्यादी. आता आपण वाक्य पाहूया. उदाहरणार्थ, जे चकाकते ते सारे सोने नसते. या वाक्यात चकाकणे आणि सोने नसणे या दोन वेगवेगळ्या वाक्यांचा जे आणि ते याने संबंध जोडलाय. जे चकाकते ते सारे सोने नसते. पुढचं वाक्य पहा, जो तळे राखील तो पाणी चाखील. तळे राखणे एक वाक्य आहे, पाणी चाखणे दुसरं वाक्य आहे आणि ह्या दोन वाक्यांना एकत्र जोडलेला शब्द कोणता आहे? जो तो. जो तळे राखील तो पाणी चाखील. त्याला म्हणतात संबंध सूचक असं सर्वनाम. सर्वनामाचा पुढील प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम कशाला म्हणतात? तर ज्या सर्वनामाचा उपयोग हा वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्या सर्वनामास प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहूया. उदाहरणार्थ कोण, कुणास, काय, कोणी, कोणाला हे जे सगळे शब्द आहेत की नाही, हे प्रश्न निर्माण करणारे शब्द आहेत आणि त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. वाक्य पहा, तुमच्यापैकी कोण धडा वाचणार? इथे प्रश्न आहे, तुमच्यापैकी कोण धडा वाचणार? तू कोठे जातोस? प्रश्न आहे, है ना. तुझ्याकडे किती रुपये आहेत? इथे सुद्धा आपण काय विचारलंय? प्रश्न विचारलाय की तुझ्याकडे किती रुपये आहेत. तर कोण, कोठे, किती हे काय आहेत? प्रश्न विचारणारे असे सर्वनाम आहेत, म्हणून यांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचा पुढील प्रकार आहे अनिश्चित सर्वनाम. याला सामान्य सर्वनाम असेही म्हणतात.
प्रश्नार्थक सर्वनामे प्रश्न विचारण्यासाठी न येता कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चित सांगता येत नाही, तेव्हा त्यांना सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, आपण वाक्य पाहिलं की आपल्या लक्षात येईल. कोणी केले ते मला माहित नाही. इथे प्रश्न आहे का? कोणी केले ते मला माहित नाही वाक्य आहे, हो ना, प्रश्नार्थ वाक्य नाहीये. मग इकडे जे आलेले कोणी शब्द शब्द जो आहे हा प्रश्नार्थक नसून तो कसा आहे सर्वनाम? अनिश्चित सर्वनाम आहे. दुसरं उदाहरण पहा, माझ्या मुठीत काय ते सांग पाहू. आता इथे सुद्धा प्रश्न विचारलेला नाही, मग काय हा शब्द काय आहे? अनिश्चित सर्वनाम आहे. कोणी कोणास हसू नये. आता इथे सुद्धा प्रश्न आहे का? कोणी कोणास हसू नये, है ना, इथे प्रश्न नाहीये. त्यामुळे कोणी, कोणास हे शब्द कसे आहेत? अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण आहे. सर्वनामाचा पुढचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम केव्हा म्हणतात? तर ज्या वेळेला स्वतः या अर्थी वापरण्यात येणाऱ्या सर्वनामाला आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, निज, स्वतः, आपण असे शब्द जेव्हा वाक्यात येतात ना तेव्हा ते आत्मवाचक सर्वनामाचे उदाहरण होय. उदाहरण वाक्यात पाहूया आपण. आपण आता खेळूया. या ठिकाणी आपण हे काय आहे तर आत्मवाचक सर्वनाम आहे. खिल्लारे निज बाळांसह बागडती. निज, निज म्हणजे स्वतःच्या, ते खिल्लारे निज बाळासह बागडती, ते निज काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. तिने आपण होऊन स्वीकारले. तिने आपण होऊन, आपण होऊन या ठिकाणी आपण शब्द कसा आहे? आत्मवाचक सर्वनामाचे उदाहरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सर्वनाम आणि सर्वनामांचे प्रकार यांचा सराव करूया.
पुढचा प्रश्न, खालील संवादात रिकाम्या जागी योग्य ते सर्वनाम लिहा. आपल्याला रिकाम्या जागी जे सर्वनाम लिहायचे ते तुम्हाला मी ब्रॅकेटमध्ये दिले आहेत वरती पहा. त्याला, त्यांना, मी, तिला आणि त्याला ही सर्वनामे रिकाम्या जागी योग्य ठिकाणी तुम्ही लिहिणार आहात. नमस्कार, आपण देशमुख का? नाही, मी देशपांडे. देशमुख बाजूला राहतात. डॅश भेटायचं का तुम्हाला? म्हणजे त्यांना भेटायचं का तुम्हाला? हं? नाही, त्यांना नाही. त्यांचा मुलगा राहुल मला त्याला भेटायचं आहे. कोणाला? मुलाला, त्या राहुलला भेटायचं आहे, म्हणून मला त्याला भेटायचं आहे. पण राहुल घरी नाही, मी आत्ताच त्याला बाहेर जाताना पाहिले. ओ बर, एक काम करा, राहुलची बहीण घरी आहे, तुम्ही तिला विचारा. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. आता या ठिकाणी या वाक्यांमध्ये आपण योग्य ती सर्वनामे भरली आहेत. खूप छान.
शब्दांच्या जातींचा अभ्यास अतिशय विस्तृत असल्याने पाठांतर करण्यापेक्षा सराव करणे महत्त्वाचे आहे. शब्दांच्या जातींमध्ये आज आपण सर्वनाम व त्याचे प्रकार अभ्यासले. पाठ्यपुस्तकातील व पाठ्यपुस्तकाबाहेरील सर्वनाम व त्याचे प्रकार यांचा सराव करावा. विद्यार्थी मित्रांनो, सर्वनाम व त्याचे प्रकार याबाबत परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा उदाहरण दाखल नमुना आता आपण अभ्यासूया.
पुढील वाक्य वाचा. हा कच्चा पेरू आहे. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आहे हा आणि त्याला आपण अंडरलाईन केलंय है ना, अधोरेखित केलंय. आणि मी तुम्हाला ओळखायला यावं, लवकर लक्षात यावं म्हणून त्याला ठळक लाल रंगात रंगवलं आहे. परीक्षेत असे येणार नाही हे लक्षात ठेवा.
आणि आपले पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक सामान्य सर्वनाम, पर्याय क्रमांक दोन आत्मवाचक सर्वनाम, पर्याय क्रमांक तीन संबंधी सर्वनाम आणि पर्याय क्रमांक चार दर्शक सर्वनाम. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्हाला आता रंगवायचं आहे. मग सांगा, अचूक पर्याय क्रमांक कोणता येणार आहे? कोणतं सर्वनाम आहे? हा कच्चा पेरू आहे, हा दर्शक सर्वनाम. अगदी बरोबर, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न वाचा. कोण ही गर्दी या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक एक सामान्य सर्वनाम, पर्याय क्रमांक दोन आत्मवाचक सर्वनाम, पर्याय क्रमांक तीन संबंधी सर्वनाम आणि पर्याय क्रमांक चार प्रश्नार्थक सर्वनाम. आणि योग्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. सांगा, कोण ही गर्दी या वाक्यात कोण हे कोणतं सर्वनाम आहे? पहा, ते प्रश्न वाटतोय आपल्याला, पण प्रश्न चिन्ह नाहीये पुढे, तर उद्गारवाचक चिन्ह दिलंय. या अर्थी हा प्रश्न नाही, म्हणून प्रश्नार्थ सर्वनाम येणार नाही. मग कोणते सर्वनाम येणार? तर कोण ही गर्दी म्हटल्यावर ते अनिश्चित सर्वनाम किंवा त्यालाच सामान्य सर्वनाम म्हणतात. म्हणून अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न वाचूया. ज्याने करावे त्याने भरावे या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आणि पर्याय क्रमांक एक पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क्रमांक दोन दर्शकवाचक सर्वनाम, पर्याय क्रमांक तीन संबंधी सर्वनाम आणि पर्याय क्रमांक चार प्रश्नार्थक सर्वनाम. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहे. ज्याने त्याने, इथे काय आहे? संबंध दाखवलाय, म्हणून पर्याय क्रमांक तीन संबंधी सर्वनाम. पुढचा प्रश्न वाचा. पुढीलपैकी कोणते सर्वनाम प्रश्नार्थक व अनिश्चित सर्वनाम या दोन्ही प्रकारात येते? पर्याय क्रमांक एक तू, पर्याय क्रमांक दोन कोणी, पर्याय क्रमांक तीन आम्ही आणि पर्याय क्रमांक चार मला. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. सांगा, प्रश्नार्थक आणि अनिश्चित अशा दोन्ही सर्वनामात येणारं सर्वनाम कोणतं आहे? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक दोन कोणी.
पुढचा प्रश्न वाचूया आपण. टिंब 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 लोक वृक्षारोपण करतात, ते पर्यावरणाचे महत्त्व जाणतात. या वाक्यात रिकाम्या जागी कोणते संबंधी सर्वनाम येईल? एक हे, पर्याय क्रमांक दोन तेच, पर्याय क्रमांक तीन जे आणि पर्याय क्रमांक चार कोणी. आता कोणतं सर्वनाम येणार आहे जे संबंधी सर्वनाम असलं पाहिजे? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक तीन जे. जे लोक वृक्षारोपण करतात ते पर्यावरणाचे महत्त्व जाणतात. जे ते संबंधी सर्वनाम. पुढचा प्रश्न वाचा. पुढीलपैकी कोणते सर्वनाम पुल्लिंगी व स्त्रीलिंगी दोन्हीसाठी वापरू शकतो? पर्याय क्रमांक एक तू, पर्याय क्रमांक दोन त्याने, पर्याय क्रमांक तीन तिला आणि पर्याय क्रमांक चार मी. आता सांगा, स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी दोन्हीसाठी वापरू शकतो असं सर्वनाम कोणतं आहे? तर तू. तू हे सर्वनाम आपण पुल्लिंगीमध्ये आणि स्त्रीलिंगीमध्ये वापरतो आणि मी मी सुद्धा वापरतो. मग या ठिकाणी या प्रश्नात आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. बघा, इयत्ता आठवीसाठी असा प्रश्न असतो की नाही? मग या ठिकाणी दोन पर्याय बरोबर आहेत, पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन. या दोन पर्याय क्रमांकाची वर्तुळ आपण रंगवली आहेत. पुढचा प्रश्न वाचा. खालीलपैकी कोणत्या वाक्यात द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरले आहे? आणि पर्याय क्रमांक एक त्याने आपणहून ठरवले. पर्याय क्रमांक दोन आपण आत यावे. पर्याय क्रमांक तीन आपण आत जाऊया. पर्याय क्रमांक चार त्यांनी आपणहून मान्य केले. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. पहा, द्वितीय पुरुषवाचक सर्वनामांमध्ये आपण हा शब्द येतो, हो की नाही? पण चारही वाक्यांमध्ये आपल्याला आपण दिसत आहे, पण चारही वाक्यांमध्ये द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कुठल्या ठिकाणी आलं आहे ते ओळखायचंय. पहा, आपणहून ठरवले म्हणजे आत्मवाचक, किंवा त्यांनी आपणहून मान्य केले म्हणजे सुद्धा आत्मवाचक झालं, म्हणजे पहिलं आणि चौथं बाद. आता दुसरं आणि तिसरं मध्ये पहा, दुसरं काय आहे? आपण आत यावे म्हणजे समोरच्याला सांगितलं जाते, आणि आपण आत जाऊया म्हणजे माझ्या सकट जाऊया, म्हणजे आपण इथे काय आहे? प्रथम पुरुषवाचक तिसऱ्यामध्ये, आणि दुसऱ्यामध्ये दुसऱ्याला संबोधलं गेलंय म्हणून ते आपण आत यावे म्हणजे आदरार्थी आहे, द्वितीय पुरुषवाचक आहे.
म्हणून पर्याय क्रमांक दोन हे अचूक पर्याय आहे. अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती यातला दुसरा घटक सर्वनाम हा अभ्यासला. सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार आज आपण विस्ताराने अभ्यासले आहेत आणि त्यावरील शिष्यवृत्ती परीक्षेत कशा स्वरूपाचे प्रश्न येतात ते थोडे प्रश्न आपण इथे पाहिले, परंतु या प्रश्नांचा अधिकाधिक सराव करणं आपल्याला आवश्यक आहे.